सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
नागराळे येथे कैलासवासी डॉक्टर प्रतापराव चव्हाण यांच्या पुण्यतिथीनिमित्त मोफत आरोग्य शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. कैलासवासी डॉक्टर प्रतापराव चव्हाण यांच्या 51व्या पुण्यतिथीनिमित्त नागराळे येथे ॲडव्होकेट सूर्यजित पृथ्वीराज चव्हाण यांच्या प्रयत्नामुळे व खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल किर्लोस्करवाडी आणि गोडसे डोळ्यांचा व दातांचे हॉस्पिटल पलूस यांच्या सहकार्याने मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पैलवान विष्णुपंत नागराळे विद्यामंदिर नागराळे येथे या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात मोफत ECG, मोफत कॅल्शियमच्या गोळ्यांचे वाटप, मोफत मल्टीव्हिटॅमिनच्या गोळ्यांचे वाटप, सर्व वयोगटातील मुलामुलींना व नागरिकांना मोफत जंतनाशक गोळ्यांचे वाटप, डोळ्यांच्या विविध आजारांची तपासणी, ज्यांना ऑपरेशनची आवश्यकता भासेल त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्याची व आणण्याची सुविधा उपलब्ध देण्यात आली. तपासणीनंतर डोळ्यांचा नंबर काढून देण्यात आला. यावेळी अत्यंत अल्प दरात चष्मा जागेवर बनवून देण्यात आला. तसेच मोफत BP checking व गावातील सर्व नागरिकांना मोफत धनुर्वाताचे इंजेक्शन देण्यात आले. यावेळी मोफत दात तपासणी तसेच मोफत दातांचा एक्स-रे, दातांच्या उपचारासाठी 20%पर्यंत सवलत देण्यात आली. या शिबिरास डॉक्टर खंबाळकर हॉस्पिटलचे डॉक्टर धैर्यशील खंबाळकर, डॉक्टर गोडसे यांचे मार्गदर्शन लाभले. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल किर्लोस्करवाडी आणि गोडसे दातांचे व डोळ्यांचे हॉस्पिटल पलूस आयोजित आरोग्य यात्रा महाआरोग्य शिबिर आपल्या दारी हा उपक्रम उत्साहात सुरू आहे. तालुक्यातील सर्व गावांमध्ये या आरोग्य यात्रेस उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे.